आम्ही सकाळी युनिव्हर्सिटीला आलो होतो. पिक्चरची शूटिंग होती साहेबांची आणि त्याच्यानंतर शूटिंग पॅकअप झाला त्यांचा नऊ वाजता. नऊच्या नंतर आम्ही घरी गेलो त्यांच्या कोथरूडला. तिथे एक अर्धा पाऊण तास लागला. त्यानंतर आम्ही सव्वा दहापर्यंत निघालो आणि टोल नाक्यावर आलो आम्ही अकरा वाजता. अकराला टोल काढला. त्यानंतर आम्ही असंच सहज बोलत बोलत एक सात किलोमीटर आलो. त्यानंतर आम्ही एटीच्या स्पीडला होतो. समोरून एक टेम्पो आली, डिवायडर ओलांडून आणि धडक दिली आमच्या गाडीला पूर्ण. आम्ही पाच जण होतो गाडीत. akshay pendse, त्यांचा मुलगा दीड दीड एक वर्षाचा, त्यांची मिसेस आणि anand abhyankar साहेब आणि मी. तर असं असं टेम्पोनी धडक दिली आणि अपघात घडला.
तुमची गाडी कुठल्या मार्गाने जात होती?
आम्ही पुण्यावरनं मुंबईला जात होतो,
तु
कडे जात होतो आणि ती गाडी मुंबईवरनं पुण्याला येत होती. राईटचा लेनला होती ती आणि पूर्ण डिवायडर तोडून आमच्या गाडीवर येऊन धडकली.
त्या गाडीत कुठले कुठले प्रवासी होते, कोण कोण होते
ते काय कळाले नाही एवढे.
तुमच्या गाडीत?
आमच्या गाडीत akshay pendse, त्यांचा मुलगा, त्यांची मिसेस, anand abhyankar साहेब आणि मी.
तुम्हाला कुठं मार लागलेला आहे?
मला काय असं लागलं नाही आहे काहीच. नॉर्मल एक धक्का बसला बस, अजून काही असं झालं नाही आहे.
तुमचं नाव?
माझं नाव सुरेश पाटील.